लाडकी बहीण योजनेतून हजारो महिलांची नावे हटवली, आपलं नाव यादीत तर आहे ना? महाराष्ट्र सरकारची लाडकी बहीण योजना ही राज्यातील महिलांना दरमहा आर्थिक मदत देणारी एक महत्त्वाची योजना आहे. योजनेद्वारे पात्र महिलांना दरमहा दीड हजार रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात दिले जातात. मात्र अलीकडेच एक मोठी बातमी समोर आली. सरकारने हजारो महिलांची नावे यादीतून वगळलेली आहेत. काही महिलांनी चुकीची माहिती दिल्याचे त्यांचे नावे हटवण्यात आलेली आहेत, तर काही प्रामाणिक महिलांच्याही नावे चुकून वगळली गेल्याची शक्यता आहे. अशा वेळी तुमचं नाव यादीत आहे की नाही हे तपासणं अत्यंत गरजेचं ठरत आहे. ही तपासणी आता तुम्ही घरबसल्या मोबाईल किंवा संगणकावर सहज करू शकता. म्हणजे बघा, जे प्रामाणिक महिला आहेत त्यांचंसुद्धा नावे, ज्यांची जी नावे आहेत चुकूनसुद्धा वगळली गेल्याची शक्यता आहे. मग अशा वेळी तुमचं नाव यादीत आहे की नाही हे तपासणं खूप गरजेचं आहे. मग ही तपासणी घरबसल्या मोबाईल किंवा संगणकावरून सहज करू शकता. सरकारच्या माहितीनुसार अनेक महिलांनी चुकीच्या माहितीच्या आधारे म्हणजे फसवणूक करून योजनेचा लाभ घेतला. काही महिला या सरकारी नोकरीत असून लाभ घेत होत्या, तर काहींनी आपले उत्पन्न लपवले होते. त्यामुळे सरकारने I T R म्हणजेच इन्कम टॅक्स रिटर्न आणि इतर माहिती तपासून अशा महिलांची नावे यादीतून हटवली आहेत. त्यामुळे प्रामाणिक महिलांची नावेही काही वेळा चुकून वगळलेली गेली असतील. जर तुम्हाला शंका वाटत असेल की तुमचं नाव अजून योजनेत आहे का किंवा ते वगळण्यात आलं का, तर घरबसल्या तुम्ही तुमचं नाव ऑनलाईन चेक करू शकता. त्यासाठी सर्वप्रथम तुम्ही Ladki Bahin dot Maharashtra dot government dot in या लिंकवर जा. त्यानंतर तुमचं नाव, आधार क्रमांक किंवा मोबाईल नंबर टाका. काही क्षणात तुमच्या स्क्रीनवर तुमचं योजने योजनेचं स्टेटस दिसेल. जर तुमचं नाव यादीत असेल तर समजून घ्या की तुम्हाला लाभ मिळणार मिळत राहणार. पण जर नो रेकॉर्ड किंवा नो फाउंड किंवा यासारखे संदेश आले तर तुमचं नाव वगळण्यात आलेलं आहे. जर तुम्ही ना सरकारी नोकरीत असाल ना I T R भरला असेल आणि तरीही तुमचं नाव यादीतून वगळलं गेलं असेल तर घाबरू नका. तुम्ही तुमच्या नजीकच्या लोकसेवा केंद्रात किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन तक्रार दाखल करू शकता. तक्रार करताना तुमचं आधार कार्ड, बँक पासबुक, योजनेचे नोंदणी क्रमांक हे सर्व कागदपत्रे सोबत बाळगा. याशिवाय तुमचं बँक खाते आधारशी लिंक आहे का, ई के वाय सी झाली आहे का, हे सर्व अपडेट करून ठेवा, अन्यथा लाभ मिळण्यात अडचण येऊ शकते. शेवटचं महत्त्वाचं आवाहन, लाडकी बहीण योजना ही महाराष्ट्रातील महिलांसाठी सरकारची एक महत्त्वाकांक्षी आणि उपायी योजना आहे. त्यामुळे ज्यांना या योजनेचा खरोखर लाभ घ्यायचा आहे त्यांनी आपली सर्व माहिती योग्य प्रकारे भरावी आणि फसवणूक करणाऱ्या महिलांपासून अंतर ठेवावे. सरकारकडून ही यादी दरमहा अपडेट केली जात असते. त्यामुळे जर सध्या नाव वगळलं गेलं असेल तरी योग्य कागदपत्रांसह तक्रार केल्यास तुमचं नाव पुन्हा यादीत समाविष्ट होऊ शकतं.
तर अशा प्रकारे अलीकडेच मोठी बातमी समोर आलेली आहे. सरकारने हजारो महिलांची नावे यादीतून वगळली आहेत. काही महिलांनी चुकीची माहिती दिल्याने त्यांची नावे हटवण्यात आलेली आहेत, तर काही प्रामाणिक महिलांचेही नाव चुकून वगळले गेल्याची शक्यता आहे. अशा वेळी तुमचं नाव यादीत आहे की नाही हे तपासणं अत्यंत गरजेचं ठरत आहे. ही तपासणी तुम्ही घरबसल्या करू शकता, मोबाईल किंवा संगणकावरून सहज मिळू शकता. तुम्हाला या रिपोर्टबद्दल काय वाटतं, तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील अपडेटमध्ये. नमस्कार.